और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अपलायसेज के साथ ब्रांडेड एयर कंडीशनर्स बेस्ट ब्रांड्स बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में एयर कूलर जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए सिंगल डोर रेफ्रिजरेटर डबल डोर रेफ्रिजरेटर इन्वर्टर बैटरी डीप फ्रीजर्स विजी कूलर एलईडी टेलीविजन सेमी अन बेस्ट ऑफर्स आपल्या अवेलेबल आहे महालक्ष्मी सेल्स मे अमरनाथ मध्ये पालिकेनं फुटपाथ ला रेलिंग लावल्यानं मासे विक्रेत्यांवर उपासमारीची वेळ आली आहे परंतु त्याच फुटपाथ वरील राजकीय अतिक्रमणांना मात्र पालिकेनं अभय दिलाय अंबरनाथ पूर्वेच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात जनताबाईंसमोर अनेक वर्षांपासून मासे विक्रेते फुटपाथवर बसून व्यवसाय करत आहेत मात्र दोन दिवसांपूर्वी अंबरनाथ पालिकेच्या कर्मचाऱ्यांनी या मासे विक्रेत्यांना हटवून या फुटपाथला जाळी बसवली आहे त्यामुळे मासे विक्रेत्यांचा व्यवसाय करण्यासाठी आता जागा उरलेली नाहीये ही जाळी एका बड्या बिल्डरच्या सांगण्यावरून पालिकेनं बसवली असल्याचा आरोप या मासे विक्रेत्यांनी केला आहे याबाबत पालिका अधिकाऱ्यांना विचारलं असता फुटपाथवर व्यवसाय करण्यास परवानगी नसल्यानं ही जाळी बसवल्याचं त्यांनी सांगितलंय मात्र जो न्याय मासे विक्रेत्यांना तो राजकीय अतिक्रमणांना ना का नाही असा प्रश्न आता उपस्थित झालाय कारण याच फुटपाथवर पोलीस चौकीच्या अनेक बाहेर राजकीय पक्षांनी आपापल्या टपऱ्या ठेवल्या असून त्या चक्क भाड्याने देण्यात आल्या शिवाय इतरही अनेक फेरीवाले फुटपाथवरच व्यवसाय करत असताना फक्त समोरच्या आता छत्रपती शिवाजी महाराज चौकातल्या सगळ्या फुटपाथला जाळ्या बसवून ते मोकळे कधी करतात याची अंबरनाथकरांना प्रतीक्षा आहे आम्ही माझ्या धंदा करतो इथं आम्ही आम्ही चाळीस पन्नास वर्ष झाली आमच्या धंद्याला या मग आम्हाला जागा द्या कुठं आम्हाला द्या करून आम्हाला द्या चौकामध्ये करून आता आम्हाला काय बोलतात तुम्ही इथं बसायचं नाही तुमची काय सात बाराची सात बारा काढलाय का असं तसं बोलतात आता आम्ही चाळीस वर्ष झाले इथं धंदा करतो आम्ही पोटं कुठं भरायची आम्हाला जागा द्या आम्ही लिखी पाहिजे आम्हाला जागा दिली तर लिखी पाहिजे आम्ही विचारलं त्यांना बाबा कशामुळे मारता तुम्ही इथं काय कुणाच्या आदेशाने मारता नगरपालिकेची तुम्हाला परमिशन आहे का तुमच्याकडे वर्क ऑर्डर आहे का त्यांच्याकडे काही नव्हती दाखवायला तर आम्ही म्हणजे तुम्ही मारू शकत नाही तुम्ही इथं जोपर्यंत तुम्ही वर्क ऑर्डर ना तेव्हा तुम्ही काम करा आम्ही तुम्हाला सहकार्य करतो ना मारायला तुम्ही अगर अमरावार शहराचा विकास करताय तर विकासाला आमचा साथ आहे पण तुम्ही अगर लोकांच्या पोटवर पाय देऊन विकास करता तर ते चुकीच आहे मच्छी एक मच्छी मार्केट साईडला लाईनशीर बसवून आतमध्ये सुप्रीम कोर्टचा आदेश आहे जोपर्यंत तुम्ही हॉकरचं पुनर्वसन करत नाही तोपर्यंत त्यांना तिथून जागा आणू शकत नाही असा सुप्रीम कोर्टचा आदेश असून तरी नगरपालिका आमचं त्यांचा बिल्डरचा ऐकून मनमानी कारभार करते ब्युरो मीडिया अंबरनाथ ताज्या घडामोडींसाठी स्वानन ला सबस्क्राईब करा आणि बेल वर क्लिक करा